panhala तालुक्यातील कोडोली इथल्या कोडोली पोलीस ठाण्याच्या चारचाकी वाहनाची तोडफोड झाल्याची घटना घडली. या प्रकरणी कोडोलीमधील आशिष आनंद बनसोडे या तरुणावर गुन्हा दाखल झालाय. मात्र या प्रकरणात आपल्याला विनाकारण गोवल्याचा दावा आशिष बनसोडेनं केलाय. वाळवा तालुक्यातील आशिष आनंदा बनसोडे हा सध्या panhala तालुक्यातील कोडोलीमध्ये राहतो. 2 दिवसांपूर्वी मद्यधुंद अवस्थेत असलेल्या आशिषचा कोडोलीतील बुगले गल्लीतील काही लोकांशी वाद झाला. त्यानंतर ग्रामस्थांनी त्याला पोलिसांच्या ताब्यात दिलं. हे पोलीस आशिषला वाहनातून कोडोली इथल्या उपजिल्हा रुग्णालयामध्ये आणत असताना आशिषनं त्या वाहनाची पाठीमागच्या डाव्या बाजूची काच लाथ मारून फोडल्याचं पोलिसांचं म्हणणं आहे. त्यानुसार आशिषवर गुन्हा दाखल करण्यात आलाय. दरम्यान त्या रात्री आपण मद्यधुंद अवस्थेत होतो, त्यावेळी आपल्याला काही अज्ञात लोकांनी मारहाण करून जखमी केलं होतं. तरीही पोलिसांनी मलाच दोषी धरून पोलीस वाहनामध्ये बसवण्याचा प्रयत्न केला. त्यावेळेला कदाचित त्या वाहनाची काच निखळून पडली असावी, पण मी जाणून बुजून असं कोणतंही कृत्य केलेलं नाही, असा दावा आशिषनं केलाय. पोलिसांनी आपल्याला विनाकारण या प्रकरणात गोवल्याचं आशिषचं म्हणणं आहे.